शेतातील पाण्याच्या टाकीत पडलेल्या बिबट्या वनविभागाच्या पथकानं बाहेर काढला असून 1 जुलैला दरेगावचे शेतकरी सोमनाथ राऊत यांच्या शेतातील कोरड्या पाण्याच्या टाकीत बिबट्या पडला होता. वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडला आहे. सकाळी 9:30च्या दरम्यान ही गोष्ट लक्षात आल्यानंतर वनविभागाला माहिती कळवण्यात आली. परिसराचे वनरक्षक घटनेची माहिती कळताच वनपरिक्षेत्र अधिकारी कळवण प्रादेशिक DA Gaikwad यांनी माहिती दिली. वरिष्ठ अधिकारी उपवनसंरक्षण पूर्व भाग Nashik उमेश वावरे आणि सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम यांना पाचारण करण्यात आलं. रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल होताच बिबट्याला बाहेर काढून त्यांनी वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात त्याला सोडलं आहे. या कार्यवाहीमध्ये मानव वन्यजीव रक्षक आणि रेस्क्यू Nashik विभागाचे सदस्य वैभव भोगले, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमराज सुखवाल आणि ऋषिकेश तिवडे, त्याबरोबरच वनविभागाचे अधिकारी वनपाल DD Bagul, वनरक्षक नाना राठोड, वनसेवक अमृत पवार, वन विकास महामंडळाचे कर्मचारी वनपाल चेतन शिंदे, निलेश कापडणे, वनरक्षक पुष्पा गांगुर्डे, वनसेवक साहेबराव भोये, पुंजा माणेकर यांनी परिश्रम घेतले. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोरवणी.